सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय भुईंज रयत रयत शिक्षण संस्थेचे संस्थावली यांच्या प्रतिमेचे पूजन. सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. आपण दीप प्रज्वलन करून आजच्या या कार्यक्रमात श्री भैयासाहेब जाधवराव, जनरल बॉडी सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, आचार्य माननीय ढाणे साहेब विद्यालय की आपण गुलाबाच्या फुलाचं झाड तिथं ठेवलेलं आहे.
आजच्या या श्री भैयासाहेब जाधव आजच्या या कार्य कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय,भुईंज या विद्यालय.
संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व आज रयत गुरुकुल मुक्त छंद आपण सुरू करत आहोत. कर्मवीर भाऊराव पाटील व लक्ष्मीबाई पाटील यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडीचे सदस्य, आमचे मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान माननीय भैयासाहेब जाधवराव, त्याचबरोबर आमच्या स्कूल कमिटीचे सदस्य उत्तमराव भोसले भाऊ, त्याचबरोबर रयत इंग्लिश मीडियमचे प्राचार्य अशोक अमोल सावंत सर, आमचे पर्यवेक्षक पतंगे सर, सर्व शिक्षक बंधू भगिनी, पालक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, बालपणामध्ये झालेले संस्कार हे अमूल्य असा ठेवा असतो आणि त्यासाठी आपण रयत गुरुकुल मुक्त छंद हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हा उपक्रम आपण आयोजित केलेला आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांची सुट्टी ही आनंदात जावी. आजी आजोबांकडून त्यांनी गोष्टी तर निश्चित ऐकाव्याच घरच्या वेळेमध्ये, परंतु शा शालेय परिसर आत्ताच पाहून घेतल्यानंतर पुढे येणाऱ्या अडचणी दूर होतील, त्याचबरोबर त्यांचे गुरुजन आता भेटतील आणि त्याचबरोबर विविध उपक्रम शाळेचे जे आहेत, मग इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्डमधून शिक्षणाचा जो नवीन इंटेलिजन्सचा उपक्रम आहे कृत्रिम बुद्धिमत्तेचा, त्याची सुरुवात आपण या मुक्तछंद कार्यक्रमात करत आहोत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना इंडोर गेम, आउटडोअर गेम आणि त्याचबरोबर इतर ज्या बाबी आहेत, मग संगणकीय शिक्षण असेल, इंग्लिश कम्युनिकेशन असेल, गावाकडचे खेळ असतील किंवा त्याचबरोबर आपल्या स्पर्धा परीक्षेचं सर्व मार्गदर्शन असेल, मुख्यतः उद्दिष्ट आपलं की एखाद्या बिरदेव डोणीची जाहिरात होते किंवा त्याचं ते यश मिळतं आणि गावाकडचा, गुराकडचा किंवा मेंढपाळाचा मुलगा I S झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला आनंद होतो. तशा प्रकारचं स्मृतिशेष राजेश स्वामी नंतरचं यश मिळावं विद्यालयाला आणि I S, I P S, I R S या क्षेत्रामध्ये मुलांनी आपलं नाव लौकिक मिळवावा हाच रयत शिक्षण संस्थेचं उद्दिष्ट आहे आणि विद्यालयाचं पण उद्दिष्ट आहे. माझा सेवक वर्ग प्रचंड कष्ट घेतोय, संघर्षातनं आहोत. मी विचारपीठावरील सर्वांचं शब्दसुमनांनी मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.
की त्यांनी आपल्या कुटुंब प्रमुखांचं स्वागत याच्या कार्य
आज इयत्ता पाचवीच्या शिक्षण संस्थेनं प्रकाशित केले शिक्षक माननीय श्री नवतर मेंबर आहेत.
गर्दी नाही केली हो हिंदी.
काय नाव? रुद्र. कुठं राहतोस? आणि छान. तुझं नाव?
मुक्त छंदसाठी उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. अतिशय सुंदर असं हे स्पोकन इंग्लिश लेवल वन पुस्तक तयार केलेलं आहे.
या.
वर्ग शिक्षक या, भोसले मॅडम या, जे जे शिक्षक आहेत त्यांनी या की पुढं.
सगळ्यांना मिळाले का? ए, या मुलांना इकडं.
गितारे मॅडम या.
हो, एक मिनिट. नाही, असू दे, असू दे, असू
आणि दोन चार पोरं पडवली म्हणून इकडे येणार.
नाही. ओके.
रयत गुरुकुल मुक्त छंद वर्ग याची सुरुवात झालेली आहे. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून उपस्थित आमचे मार्गदर्शक रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडीचे सदस्य माननीय भैयासाहेब जाधवराव, या विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री धाने साहेब, त्याचबरोबर पर्यवेक्षक श्री पतंगे सर, स्कूल कमिटी सदस्य माननीय.
उपस्थित असणारे सर्व पालक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आजपासून इयत्ता पाचवीचा छंद शिक्षक हे आपल्या मुलांसाठी एक पालकच असतात. ज्यावेळी विद्यार्थी शाळेमध्ये असतात त्यावेळी.
यानंतर आमच्या विद्यालयाचे पालक माननीय श्री भैयासाहेब जाधवराव.
त्यांच्यापैकी कोण बोलते? इथे इथे
ओके.
या विद्यार्थ्यांच्या रयत गुरुकुल प्रकल्पाच्या संदर्भातली ही असा एकत्र हा कार्यक्रम केलेला आहे. या कार्यक्रमास उपस्थित असलेले आमचे स्कूल कमिटीचे सदस्य उत्तम भाऊ, विद्यालयाचे नवनिर्वाचित प्राचार्य राणे सर, आपले पर्यवेक्षक पतंगे सर, पहिल्या दिली की आपल्याला विद्यालयातील विद्यार्थ्यांना जवळजवळ एक सव्वा कोटी ते दीड कोटीच्या आसपास शिष्यवृत्ती मिळाली. अनेक चार पाच प्रकारच्या परीक्षा विद्यार्थी शाळेतील विद्यार्थ्यांनी दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ते चांगल्या पद्धतीने अभ्यास करून उत्तीर्ण झाले. त्यांचंही कौशल्य आहे, त्या मुलांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास केलेला आहे, त्या मुलांचा चांगल्या पद्धतीने आमच्या स्टाफने अभ्यास करून घेतलेला आहे. त्यांना आमच्या सर्व प्राचार्य असतील, उपमुख्याध्यापक असतील, मुख्याध्यापक असतील, स्टाफ असतील, त्यांचंही मार्गदर्शन चांगलं मिळालेलं आहे. एक विद्यालयाची खासियत आहे. आपण गुरुकुल प्रकल्प चालू करून जवळजवळ सर किती त्याच्या पूर्वीचा जर आपला विद्यालयाचा निकाल जर बघितला तर तो सर्वसामान्य विद्यालयांचे जे निकाल लागत होते त्या आशयाचा असा निकाल आपल्या विद्यालयाचा लागत होता दहावी आणि बारावीच्या संदर्भात. आणि त्यानंतर आपण गुरुकुल चालू केल्यानंतरची निकालाची जी परंपरा आहे ती त्यावर्षी सगळ्यांनीच कष्ट केले. गुरुकुल प्रकल्प प्रकल्प हा संस्थेमध्ये चालू झाल्यानंतर सातारमध्ये फक्त अण्णासाहेब कल्याणी आणि सयाजीराव ह्या दोनच विद्यालयांना होता. आपण तो भांडून हे संस्थेशी आपण अनेक वेळा भांडून म्हणजे हट्ट करून तो प्रकल्प आपल्या इथं राबवला. ते म्हणले की बाबा तिथल्या तिथे ठीक आहे, संस्थेचं लक्ष राहतं, हे राहतं, अमुक राहतं, तमुक राहतं, त्यामुळे आम्ही इथं चालू केलेलं आहे, अजून बाहेर का चालू करण्याचा आमचा काही मानस नाही वगैरे. तुम्ही पर्सनली सगळ्यांनी लक्ष देणार असाल तर आम्ही विचार करू. त्यांच्या सगळ्या अटी मान्य करून हा आपला गुरुकुल प्रकल्प आपण इथं चालू केला. तो कशासाठी चालू केला? माझ्या हट्टासाठी चालू केला नाही. आपल्या पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांचं कल्याण व्हावं, आपल्या पंचक्रोशीतील किंवा आपल्या विद्यार्थ्यांनी शिकून मोठे व्हावे, आपल्या विद्यार्थी शिकून कुठेतरी I S I P S किंवा मोठे मोठे अधिकारी व्हावे. आणि त्या पद्धतीने वीस वर्षाचा जर आपण रेकॉर्ड बघितलेलं, ज्या परीक्षा दिलेल्या त्याच्यामध्ये शिष्यवृत्ती सगळा मूळ जर बघितलं तर तो गुरुकुल ह्या प्रकल्पाकडे जातो. आणि आमच्या सगळ्या स्टाफने, म्हणजे गुरुकुलचा स्टाफ असेल नसेल, बाकीचे सगळेच सगळ्यांनी त्यात झोकून काम केलेलं. आणि जवळजवळ भुईंज आणि भुईंज परिसरातील पन्नास ते पंचावन्न गावातली मुलं आपल्या ह्या विद्यालयात शिकायला येतात. बरेच अडीअडचणीला आपल्यालाही सगळ्यांना समोर जावं लागते, मुलांनाही समोर जावं लागते, अनेक गोष्टी आहेत. साधारण सतराशे अठराशे विद्यार्थ्यांपेक्षा विद्यार्थ्यांची संख्या आपल्या विद्यालयामध्ये आता जास्त झालेली आहे. वाई तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या संख्येनं एक नंबरचं, गुणवत्तेच्या दृष्टीनं एक नंबरचं असं विद्यालय. आपल्या शेजारीच आपल्या संस्थेचं पाचवडला महाविद्यालय विद्यार्थी मुलं, आता मी दोघा तिघांना विचारलं कुठनं आला, कोण म्हणते बेलमाचीतनं आला, कोण म्हणते निकमवाडीतनं आला, कोण म्हणते कुठून आलो. मी बरेच जणांना, पाच सहा जणांना मुलांना विचारलं, ते सगळ्याच भागातली मुलं येतात, चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतात. अलीकडच्या काल काल कालखंडामध्ये शिक्षण, त्यामुळं मुलं जरा थोडीशी व्हावी असा मताचा मी. जरा काही शिक्षण के शिक्षण केली काय झालं, एकाच्या दोन मुलांनी करून सांगितलं शिक्षा परीक्षा त्याच्या संदर्भात सगळ्यांनी माहिती तुम्हाला दिलेली आहे. इंडिव्हिज्युअल तुम्हालाही माहिती देण्यात येईल. कुठेही परिसरात एवढा म्हणजे जामची भागशाळा आपणच इथून ह्याचीच बा शा भागशाळा आहे, तिथेही आपण चांगल्या पद्धतीने शिक्षण देतोय. तुम्ही आता मगाशी बघितलं असेल, तुम्ही वापरलं का इंटरॅक्टिव्ह बोर्ड पॅनल मुलांना? त्याच्यावर तुम्हाला माहिती मिळाली का? तुम्ही स्वतः टच वगैरे करून बघितलं कसं आहे? उद्या भवितव्यात आमचं म्हणजे हे सगळंच विद्या म्हणजे विद्यालय जे हे जे डिजिटल स्कूल म्हणून आम्हाला करायचं, त्याला आर्थिक दृष्ट्या आपण सक्षम व्हायला पाहिजे. आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायचं म्हणजे आपल्याला कुठूनही आपण सगळे खेडेपाड्यातून अडीअडचणीतून शिक्षण घेणारी मंडळी आहोत, पण थोडंफार आपण सगळ्यांनीच त्याला हातभार लावला तर त्या गोष्टी आपण निश्चितपणानं तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, रयत शिक्षण संस्था जरी करत असली तरी जास्त प्रमाणात करत नाही. त्यांना संस्थेचं एक ध्येय धोरण पहिल्यापासून आहे, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद, हे अण्णांचं वाक्य आहे. आणि बरेच जण, बहुतेक जण आपल्या भागातले ह्याच्यातले आपण सगळे रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकलेलो आहोत, आपले पालक सगळे रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकलेले आहेत, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. कुठेही शिक्षण असं बाकीचं जर आता उदाहरण मा-, माझंच सांगायचं झालं तर मी माझ्या मुलगीला एल के जी सगळे चालू होतं, म्हणजे जेवढं जेवढं नवीन सगळं देशामध्ये आपल्या भारत देशामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये येईल त्याचं अनुकरण पहिल्यांदा रयत शिक्षण संस्थेमध्ये होतं आणि रयत शिक्षण संस्थेमध्ये झाल्यानंतर इतर संस्था त्याचं अनुकरण करतात. आणि अनुकरण करत असताना रयत शिक्षण संस्था निश्चितपणानं किंवा आपले विद्यालय निश्चितपणाने एक पाच दहा पावलं निश्चित पुढं असते आणि त्यामुळे ह्या विद्यालयाचा विद्यार्थ्यांचा निश्चित फायदा होतो. अनेक विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये जडणघडण घडून गेलेले जे विद्यार्थी आहेत चांगल्या पोस्टवर गेलेले आहेत, चांगल्या ठिकाणी गुणवत्ता म्हणून चांगल्या ठिकाणी गेलेले आहेत. बरेच वेळा आता सुट्टीच्या कालखंडामध्ये त्यांच्या बॅचेस इथं येऊन गेट टुगेदर करतात, त्याच्यात ती माहिती देतात, कोण पोलीस ऑफिसर आहेत, कोण जज झालेले आहेत, कोण काय झालेले आहे, बरेच ठिकाणी गेले आहेत, त्याची लिस्ट आपण केलेली आहे आणि त्या लिस्टप्रमाणे त्यांना आपण पुन्हा आपल्या विद्यालयामध्ये बोलवून त्यांचा सत्कार वगैरे का असं करण्याचं एक नियोजन ठेवलेलं आहे. तुम्हालाही मुलांनो आज मुक्तछंद बाकीच्या इतर विषयाच्या संदर्भात तुम्हाला शुभेच्छा देतो. आपल्याकडं उन्हाळी वर्गही चालू ठेवणार आहोत आपण. ये-, येणारी जी दहावीची बॅच आहे त्यांचा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम आपण चालू करून या उन्हाळ्याच्या सुट्टीत जेवढा जास्तीत जास्त चॅप्टर्स, एक किंवा दोन चॅप्टर्स संपवता येतील, त्याच्यानंतर दिवाळीच्या सुट्टीपर्यंत ऐंशी टक्के पोर्शन आपण पूर्ण करणार आहोत. त्या दिवाळीच्या सुट्टीनंतर राहिलेला दोन एक दोन चॅप्टर असतील ते पूर्ण करून साधारण शेवटचे दोन तीन महिने त्यांची सराव परीक्षा, त्यांना मार्गदर्शन अशा गोष्टी आपण चालू केलेल्या आहेत. आणि त्यामुळेच आपला दहावीचा आणि बारावीचा निकाल सातत्यानं शंभर टक्क्याच्या आसपास लागतोय. जेवढे विद्यार्थी बसलेत तेवढे पास होत आहेत. थोडाफार फरक का जाणवतो ते गैर आपल्याकडं नाकारावं लागते, ही वस्तुस्थिती आहे. पण येईल त्याला आपण प्रवेश देतो. बसण्याची अडचण निश्चित आहे, वर्गखोल्या कमी पडत आहेत, हायवेचं एक्सपेन्शन आहे आणि इथून पुढं पालकांनी आणि मुलांनी हायवेचा अलीकडचा भाग आपला बराचसा आपल्या विद्यालयाच्या प्रांगणातनं जातोय, तर शिस्त ही निश्चितपणानं आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना पाळावी लागेल. जवळून महामार्ग जात असल्यामुळे जेवढी काळजी घ्यायची तेवढी विद्यार्थ्यांनीही घेतली पाहिजे आणि पालकांनीही घेतली पाहिजे. जर लहान म-, म-, मुलं असतील तर त्यांना आणून सोडणं, घेऊन जाणं ही तुम्ही तुमची जबाबदारी समजून त्यांना व्यवस्थितपणाने येऊन घेऊन गेलं पाहिजे. एकदा विद्यार्थी मोठा झाला, रुळला की मग काय हरकत नाही. निदान पाचवी सहावी सातवीच्या विद्यार्थ्यांना तरी गोष्टी असतात. आमच्या पहिल्या सत्रामध्ये आपल्या, अ, दोन मीटिंग असतात, दुसऱ्या सत्रामध्ये दोन मीटिंग असतात. त्यावेळी सगळ्यांना पालकांना विद्यार्थ्यांचा, अ, जो लोकाजोका जो सगळा आहे तो सांगितला जातो. घरी काय करून घ्यावं ह्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या त्यावेळी मिटिंगला सांगितल्या जातील. आज पुन्हा एकदा नवीन पाचवीचे विद्यार्थी जवळजवळ बावीस का सत्तावीस इथे आलेले आहेत. बाकीच्या विद्यार्थ्यांना सुट्टीच्या न शुभेच्छा देता अभ्यासाच्या शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.
यानंतर आजच्या या गोड कार्यक्रमाच्या आभार प्रदर्शनाचं काम मी विद्यालयाचे पर्यवेक्षक माननीय श्री पतंगे सर यांना विनंती करते की त्यांनी करावं.
सर्वप्रथम मी कर्मवीरांना अभिवादन करतो. सन्माननीय व्यासपीठ, माझे सर्व सहकारी बंधू भगिनी, उपस्थित पालक बंधू भगिनी हजर होत आहात. पालक आपल्या बरोबर आलेले आहेत, आपले आई वडील, बरोबर ना मुलांना? लहान भांडता आलं पाहिजे. कारण आपले अल्लड वय आहे, तुम्हाला खेळणं बागडणं हे महत्वाचंच आहे, बरोबर आहे की नाही? त्याचे आपले शरीराची शरीराचं संवर्धन होत नाही, व्यायाम होतो. आपण आलो आपण काय नेमकं केलं काय कळलं निमित्तानं जो मुक्त छंद वर्गात आपण उद्घाटन आपल्या विद्यालयाचे ते त्याचे नाव जोडलेले आहे. असे भाईसाहेब जाधवांनी आपला अतिशय सुंदर अशा रीतीनं आपण सर्वांना अवगत उपकृत केलं, आपला मनोगत त्यांनी व्यक्त करून तुम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी भाईसाहेबांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो. यानंतर उपस्थित आपले असणारे आपल्या स्कूल कमिटीचे सदस्य माननीय उद्धवराव भाऊ भोसले यांनाही यांचे मी हार्दिक हार्दिक आभार मानतो. त्याचप्रमाणे सर्वांना बोलायची संधी मिळत नाही, आपले रयत शिक्षण रयत इंग्लिश मीडियमचे सुद्धा माननीय प्राचार्य श्रीयुत अमोल सावंत सुद्धा बोलले असते, आपल्याला वेळ नाही. की महत्वाचं म्हणजे आपण सर्वजण उपस्थित आहोत. आजच्या काळात आयोजन करत असताना बऱ्याचशा ह्या सर्व मी काय करतो, हार्दिक हार्दिक आभार मानतो. यापर्यंत तुम्हाला आजच्या कार्यक्रम आजच्या या कार्यक्रमाविषयी छंद वर्गाविषयी थोडक्यात जी माहिती सांगितली आमच्या विद्यालयाचे शिक्षक माननीय श्रीयुत भोईटे सर, त्याप्रमाणे पाटणकर मॅडम यांनी तुम्हाला सांगितलं, त्यांचे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे सर्वात महत्वाचं म्हणजे आमच्या ह्या विद्यालयाचा कणा असलेले म्हणजे सर्वांचं लक्ष ठेवून डेकोरेशन करणं हे जे कार्य जे आहे त्यांचं म्हणजे ते म्हणजे आपल्या विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्रीयुत डांगे साहेब यांचे हार्दिक हार्दिक आभार.
आणि सकाळपासून पालक सुद्धा अगदी साडेसात पासून आता साडे अकरा होत आले, त्या साडे अकरा होऊन गेले वाटतं, म्हणजे चार तीन चार तास बरेच जण आलेले आहेत. आता आपल्याला थोडीशी आज अडचण झाली असेल, आज समजून घ्यायची, पहिला दिवस आहे आणि आम्हाला असं वाटलं नाही की आज आज खूप जास्त वेळ चार पाच तास दिला, याबद्दल आपलेही मी धन्यवाद आपल्याला देतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे समोर बसलेले हे कंटाळलेले आमचे लहान जीव जे आहेत, अगदी पाचवी पाच चौथी पाचवी सहावी सातवी आठवी काय असतील ते मुलं लहान विद्यार्थी, अगदी नवीन झालं सुद्धा दिसतात आम्हाला याच्यामध्ये काही थोडेसे हे मुलांना आपलंही मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.